मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. S S I cooperative flatted estate society अर्थात सिकॉफ या उद्योजकांच्या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच संपन्न झाली. या निवडणुकीमध्ये एकता पॅनल आणि विकास पॅनल यांच्यामध्ये एक चुरस लागली होती. मात्र एकता पॅनलने तेरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीमध्ये सर्व जागा जिंकून विरोधी विकास पॅनलच्या उमेदवारांचा पराभव केला. या निवडणुकीमध्ये उद्योजक गंगाराम सावळे उर्फ जी एस सावळे, उज्ज्वला परदेशी आणि शीतल साळी या तिघांची निवडणुकीपूर्वीच बिनविरोध निवड झाली होती. तर उर्वरित दहा जागांवर एकता पॅनलचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. या निवडणुकीत सुरेश आंधळे एकशे एक मते, राजेंद्र कुलकर्णी शंभर मते, हर्षवर्धन गांधी एकशे दहा मते, राजेंद्र सिंह नदिरा त्र्याण्णव मते, केतन रणदिवे पंच्याण्णव मते, ओमप्रकाश विश्वकर्मा शहाण्णव मते, वीरेंद्र शिंदे एकशे सहा मते, शशिकांत सूर्यवंशी सत्त्याण्णव मते, रवींद्र सोंजे पंच्याहत्तर मते. तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातून सतीश सूर्यवंशी हे शंभर मते मिळवून विजयी झाले. भटक्या जाती, विमुक्त जाती आणि विशेष मागासवर्ग प्रवर्गातून नवनाथ पवार हे एक्क्याऐंशी मते मिळवून विजयी झाले आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शैलेश पोद्दार यांनी काम पाहिले. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये एकता पॅनलने एक हाती सत्ता मिळवल्यामुळे नवनियुक्त संचालक मंडळाचे अभिनंदन होत आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.